नमस्कार माझ्या बहिणींनो, भावांनो, तुम्हाला शांताबाईचा नमस्कार. जे जे लोक आपल्या चॅनलवर आज नवीन आहेत, त्यांनी त्यांनी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. आणि ज्या ज्या लोकांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे, त्यापैकी माझे काही बहीण भाऊ आहेत की जे मला खूप छान छान कमेंट्स करतात आणि मला व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन देतात आणि त्यांच्या छान छान कमेंट्स वाचूनच मला व्हिडिओ बनवण्याची एनर्जी येते. तर अशा माझ्या बहिणींपैकी ज्या माझ्या बहिणी आहेत की ज्या मला नेहमी कमेंट्स करून सांगतात, त्या माझ्या बहिणींची नावं मी तुम्हाला आज सांगणार आहे. त्यांची नावं आहे गीतांजलीताई माहेकर आणि अश्विनीताई गहुडे, संगीताताई गोसावी, लताताई गोरे, योगिताताई वंजारी, चित्राताई जवरकर, गायत्रीताई कावरे, निशाताई बाजोरिया, श्वेताताई विघे, ज्योत्स्नाताई वरघट, गोदावरीताई भाले, वैशालीताई भामरे आणि सुनीताताई महामुनी. आणि काही माझे भाऊ पण आहेत. असे सर्वांचे मी खूप खूप मनापासून आभार मानते. आणि यापुढे पण तुम्ही अशाच कमेंट्स करत जा मला, म्हणजे तुमच्या या कमेंट्सनीच मला व्हिडिओ बनवण्याची एनर्जी येते आणि मी तुम्हाला छान छान व्हिडिओ बनवून तुमचं मनोरंजन करू शकते. तर चला मग समोर व्हिडिओ बघू.
पाय हो इंदुबाई, पाय, आवडली का साडी तुले? अशी आणली माया आवडीन तुले, पैठणी आणली मस्त.
ओ माशे, काय गरज होती इतक्या महाग साड्या आणायची? तुला सांगलं होतं ना म्या, काय महाग साड्या आणू नको मले. भली अगाऊ आहेस बिचारी. सांग आता, पळून राह पाहिजे साड्या त्या. आणि का अशी तुझी साडी तर लयच महाग दिसते मले. हा, केवढ्याची आहे हो?
माई साडी? माई साडीची किंमत ऐकून चक्कर येते तुले. अहो, माई साडी 20,000ची आहे आणि बबिता वहिनीची 20,000ची आहे. बनारसी शालू आहेत ती.
माय, कशी हो अशी तू? 20,000ची? अहो, काय त्याला काही पुरं कंगालच केलं का तुया? त्याच्यात काही पैसे ठेवले की नाही हो त्याला गावाला वापस जायले, भाड्या गिड्याले? काय पोरगी आहेस माय तू असे का हो? हा, 50-60 हजाराचे कपडेच झाले. पण किती घरच्या पाहुणे इले, मा घरच्या पाहुणे इले, बाबाले, लेकराईले. कशी आहेस हो अशी तू? तुला इतकं डोकसं नाही का? हा, इतकं घाडून घ्या का भावाले?
चुप बस तू. कधीच तर हाती सापडत नाही. हा, 15 वर्ष झाले म्हटलं माया लग्नाले. इंदुबाई, 15 वर्ष, 15 वर्षात ब्लाऊज पीसनं कानकोंडे नाही मी द्यायची. पहिल्यांदा घेतलं, हाती सापडला. मग काय, पुरा 15 वर्षा कडचडा काढला. दरवर्षी माहीत नाही काय मुरली भाऊच घेते आपल्याला रसाईले, दिवाईले. हा कधी हाती सापडतच नाही ना. आज बरं आता आवडी सापडला माया. म्हटलं चल घे, आता डबल काय सापडते होतो. पहिलं आणि शेवटचं हे. बबिता वहिनी, तुमची साडी आवडली की नाही तुम्हाला?
हो आशाबाई, मस्त आणली माय बाई मला साडी. एवढी महाग काय आणली हो आशाबाई मले? सांग माय, मले आणली का साडी? मी काय पाहुणे होती काय? तुमच्या दोघी बहिणीला घेतलं तर असतं बस झालं. हा, मला काय आणली हो? आणि ती 20 हजाराची माय बाई, सांग. अहो, 2-3 हजाराची आणते माय हो आशाबाई. 20 हजाराची साडी माय, माझ्या सांग आता एवढी तोडल्या जात नाही. पण हे बाय, खेड्यात किती खराब होते आशाबाई, माती कुती नाही या साड्या. जाऊ दे, बरी आणली तुले. पाहिजे लग्न कार्यात घालायले. हा, पाहिजे नाही तर काय. हा, चांगलं जातं आजकाल बाया लग्नात चांगल्या साड्या घालतात बबिता. पाहिजे एखादी साडी चांगली. आता माई गोडवलं काय तर मग वया माझ्या माई मला नाही तोलत बाई साड्या वया. आता तुम्हाला पोरी सुरीले चांगल्या लागतात अशा साड्या भारी भारी.
पहा ना, हां, पूर्ण लुबाडून घेतलं भावाला. मग आता काय दाखवून राहिली साड्या. आणि या बबिताला 20,000ची साडी घेतली. या बबिताच्या घरी कपाट तरी आहे काय 20,000ची साडी ठेवायला? हं? त्या सुटकेसमध्ये, बॅगमध्ये भरून ठेवते साड्या पुचकून, माहीत नाही का मला? हां, 20,000ची साडीची लायकी आहे का हिची? हिच्या अंगावर शोभते तरी का 20,000ची साडी? हं? पण नाही, काय करू, या माणसानं घेतली ना. आई माझं कोण ऐकते आता? एक परी ते पेट्रोल टाकायला पैसे नाही त्या गाडीत. काय माहीत कशाने जाते, तर पायी जाते का काय नाही आता मुंबईला. आता मागेल माझ्या बाबाला, आहेत ना माझे बाबा आता. ही आशा काय गरज हिला? हं? 20,000ची साडी घेतली. नवऱ्यानं तरी घेतली होती का म्हणा तरी 15 वर्षात 20,000ची साडी? भावाला लुबाडून घेतलं आणि वरून काय म्हणते पहा ना, वरून काय म्हणते, कधी घेत नाही म्हणते, 15 वर्षात कधी घेतली नाही म्हणते. अहो, 15 वर्षाकडच्या काढला ना माय माऊली, आता काय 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 आम्हाला विकतो? काय मग इंदुताई, आवडल्या ना साड्या? आणि तुम्हाला बबिताताई, आवडली ना साडी? हो हो बाई, मस्त आणली माय बाई साडी. आणि का व श्वेता, 20,000ची साडी आणली का व? एवढी महाग कायला आणली व? अहो, आणती 500-600 रुपयालो. घे ना घालून घे, देराच्या माथी मार माझ्या. 500-600 रुपयाची आणायला लावत होती म्हणते. म्हणून तुला खुश झाली म्हणा तू. 20,000 साडी स्वप्नात तरी पाहिली होती का म्हणा त्या? पण काय आता, हे होती ना आशा माझ्यासोबत, मग काय घ्यावंच लागली मला. आणि माहीत आहे आमचा नवरा हरक्या, तर त्याला हरिकाय बहिणीचा भाऊजीचा हरक्या लय हरिकाय. कोणी एक परी हुंगत नाही येले, पण यालेच वाटते की बापा बाबा कायच आहे माझ्या बहिणी माझ्या भाऊजी, डोक्यातून नाचते येईल तो. घे म्हणा, घाल आता. नाही हो ताई, आणली मी. कसं तुम्हाला, तुम्ही एवढी भारी साडी बघितली पण नसेल ना कधी. आणि कोण घेते हो ताई तुम्हाला? आता 20,000ची साडी म्हटल्यानंतर तुम्ही स्वप्नात पण विचार नसेल केला. आता 20,000 कमवायला दादाला किती वेळ लागेल? त्या पाणीपुरीच्या गाडीवर काय कमाई आहे? 200-300 रुपये रोज येत असेल. 20,000 कुठे पाहिलं तुम्ही स्वप्नात पण? असं आहे ना, म्हणून म्हटलं घ्या. मी तर त्याच्यापेक्षा महाग देते ताई तुम्हाला, पण कसं आशा ताईने 20,000ची काढली म्हणून म्हटलं नाही, दोघींना सारखं बरं, कोणालाच राग नको.
पाय पाय कशी बोलते. हं, आहे की नाही अगो? हां, म्हणजे आहे की नाही? म्हणजे एवढं होऊन बी सुधरली का ही? नाही सुधरत नाही. मला माहिती आहे नाही, हिचे फक्त हिच्या नांग्यावर तर मीच ठेचू शकतो. थांब आता, अशी म्हणतं का मला तू? आणि ती आशा देखत. बरं श्वेता वहिनी, मग एक काम करू ना आपण, नाही तर.
आता काय म्हणते काय माहिती, काही इकतं का आम्हाला माय आता? हा ताई, बोला ना, काय म्हणतो ते?
नाही म्हटलं, तुम्हाला तुमच्या जेठाणीला याच्यापेक्षा महाग साडी घ्यायची होती, 20,000ची हलकी झाली. हां, तर मग एक काम करू ना, वापस करून देऊ नाही, तिथं 50-50 हजाराच्याही साड्या आहेत, त्याच्यातली एखादी घेऊन येऊ. हं? आता जेठाणी म्हणजे मोठ्या बहिणीसारखीच असते ना. आता कसं लहान बहिणीची इच्छाच आहे मोठ्या बहिणीला घ्यायची, मी कशाला मधात पडू? नाही नाही, मला नाही पाहिजे, मला हेच बरी झाली 20,000ची. बबिता वहिनीसाठी आणू म्हटलं 50ची. चालता का मग वापस? वापस करून देऊया.
बापरे, ही आशा खूप हुशार आहे, खूप चतुरी आहे ही. पटकन शब्द पकडते ही माझा. माझ्या जाळ्यात मला फसविली मूर्खवानाची. खूपच आगाऊ आहे ना, खूपच आगाऊ आहे. अशी बोलली की पटकन शब्द पकडायला पाहिजे. काय माहीत मागच्या जन्मात कोण होती तर, बावळट कोणीकडची. नाही हो ताई, जाऊ दे ना आता. आता नेक्स्ट टाइम येईल ना मी, तेव्हा घेऊ ताईसाठी. हो ना बबिता ताई? हो हा हो माय श्वेता, अहो हे साडी लय महाग झाली मले. का हो श्वेता, एखादी साडी तुला काऊन नाही घेतली बाई व? हा, सगळ्याला घेतली आणि तुला काऊन नाही घेतली? मला का? आता मला मीच कशी घेणार आहे? माझ्या मनाने मला घेऊ काय? तसं पण मी साड्या घालत नसते. खूप साड्या आहेत माझ्याकडे कपाट भरून. पण तसं कसं कोणी घेतली तर चांगलं वाटते. आणि मी कसं घेतले तुम्हाला, मग तसं असं एकमेकाला घेतलं चांगलं वाटत असते. तेव्हा संबंध पण टिकून राहतात. टाळी कशी दोन्ही हातानं वाजते ना, एका हातानं नाही वाजत. कसं आपण समोरच्याकडे अपेक्षा करतो की नाही, तसं आपण पण जसं म्हणजे असं नाही म्हणायचं आहे मला, पण जसं समोरच्याने घेतली ना तर चांगलं वाटलं असतं मला. आता माझ्याच नवऱ्याचे पैसे आणि मी काय घेणार आहे, नेहमीच घेते मी ते, असं म्हणायचं आहे मला. माय बाई, मले म्हणते का हो ही? मलेच म्हणते वाटते बाई. काय माझ्या ध्यानात बी नाही बिचारी इले साडी घ्यायचं. आता मले काय माहिती बाई, आता यावर्षी आशाबाई म्हणत की रसाई हा लायना भाऊ करीन, लायना भाऊ करीन, याच्यावरच गेली माय बाई मी. आता हिच्या साड्या सात महाग महाग माय, एवढे पैसे कुठून आणू माय बाई मी? 5-6 हजार रुपयाची घ्यायला लागते. तिने आपल्या 20 हजाराची घेतली. आपण 5-6 हजाराची घ्यायला लागेल ना आपल्याला त्या मानानं, त्या मानानं. अन सांग माय, मलाच म्हणते वाटते बाई हे. काय बो, उगीच आशाबाईने साडी आणली बाई माझ्यासाठी. आता आशाबाईने आणली म्हणून घेतली बरी ना, आता हे का मनानं साडी घेत होती का मले? आज 10-12 वर्षाच्या लग्नाला झाले, मी ब्लाऊज पीस दिली नाही ना माझ्या हाती, मोठी सांगून राहिली. ओ my, बोललीस ना माय बाई मी. आशा, ओ आशा, मला लक्षच नाही तुला सांगायचं बिचारे. ओ सोनूचा फोन आलता ना. ओ माय बाई, आशा, आजी होणार ना माय बाई तू, मावशी आजी.
हो का बाई? हा, अरे बापरे, मग तर खूपच आनंदाची गोष्ट आहे ही. केव्हा आला होता फोन? आम्ही दुकानात गेलो होतो शॉपिंग करायला, तेव्हा आला होता वाटते. सोनूचा नाही? बापरे, मग तर चांगलं झालं. पाय ना, सगळे देव डोक्यावर घेतले तिने त्या, सगळे देव पावले तुले आता. सगळे नवसं फेडजो तू आता हे एक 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 एक. नातूच होते तुले.
हो हो ना माय, नात हो का नातीन हो, काही हो बाई मले, पण हो माय बाई, हो माय, पोरीचं खरंच देवानं ऐकलं बिचारे पण माय, हा.
देवाला ऐकाच लागलं नाही इंदुबाई. तू आता देवाला जगू दिलं असतं काय? हो, देवाला सुखान राहू दिलं ना त्या. सगळे देव पाण्यात घातले त्यांनी त्या. गणपती काय, महादेव काय, देवी काय, सगळे देव पाण्यात घातले ते नातासाठी. सगळे नवसं फेडजो आता. अन का हो इंदुबाई, तब्येत गिब्येत चांगली आहे सोनूची? मला लावा लागेल ना तिला फोन, थोड्या वेळाने लावतो मी तिला फोन आता, विचारतो. दवाखाना गिवाखाना सगळं व्यवस्थित चालू आहे ना?
अव, तेच करते संध्याकाळी फोन. मग आता ते पाहुणे बुवा आलते जेवायले, तर मग ते ताट वाढून देतो म्हणे आई. मावशी आली की लावतो म्हणे संध्याकाळी फोन. आशे, एक काम कर ना, नाही तर मी सोनूला आणतो आता इथून गेली की रसाईले, मग चाल ना माया घरी. हा, चालणार आहे ना 8-10 दिवस, तशी येतच नाही बिचारे माया घरी. दरवर्षीच म्हणतो मी तुले, चालव चालव, आता आठ लोक येतात, माया घरी येत नाहीस. चाल आता, सोनूची भेट होते, चाल बरं.
हो इंदुबाई, मी आली असती, पण आता हे येऊन राहिले ना, हे निघाले असतील बिचारे इकडे यायले. मग आता वापस करू का आता मधून त्याइले? मग त्याची चक्कर होईन ना त्याचा. पहिले काऊन नाही मग पहिलेच ठरायचं असतं ना ते. पहिले नाही म्हटलं मला चाल का काही, आता वेळेवर म्हणते.
आता तू सांग, तुला काय म्हणा लागते बहीणच्या घरी यायचं व? कधी तर मनानं चाल. मी तर म्हणतो सगळ्याच चला. तू चाल श्वेता, श्वेता, बबिता, सगळ्याच चला माया घरी. हा, सोनू येते ना, चला ना सगळ्याजणी, सगळ्याच्या भेटीगाठी होतात. चाल ना श्वेता. बापरे, मी नाही, मी नाही, मला माझ्या मम्मीकडे जायचं आहे ना. मग इकडे सगळं उन्हाळा घालवणार थोडी नाही मी. माझी मम्मी वाट बघत असणार ना माझी, मम्मीकडे जायचं आहे मला. बरं माहिती आहे मनानं, पण माशा तू तरी चालव बाई. हां, तू चाल ना.
थांब मग, त्याला फोन लावून पाहतो मी. जर नसतील निघाले तर मग येतो तुझ्या घरी. निघाले असतील तर मग नाही, मग मला जाच लागेल. कसं त्याची जीवार येईन ना मग. मग आता अर्ध्या वापस करू का मी त्याले? जवळ आहे का पुन्हा? पाहतो त्याले फोन लावून, थांब.
हो, लाव बरं त्या पाहुण्याला फोन मग लाव आणि मग म्हणा नसता निघाले तर येऊ नका म्हणा, मी बाईच्या घरी जातो म्हणा 8-10 दिवस, मग या म्हणा. मग लागलं तर माझ्याच घरून बिदा होतो तू. नाही जी बाई, जा तुम्ही इंदुबाईच्या घरी 8-10 दिवस जा राहा, पण जायच्या वेळे वक्तावर इकडे ये जा मग, आपल्या घरून जा, जा मग घरी तुमच्या.
बरं, पाहतो ना मी काय म्हणतात ते तर. मग डबल येईन मी इकडे, तिकडून नाही जात मी. तुमच्या घरचा पाहुणचार खा लागते ना मग, नाही तर काय. श्वेतावहिनीच्या हातचा, श्वेतावहिनी जाऊ नका, तुमच्या हातचं तुमच्या भावाला हाय फाय स्टँडर्ड पाहुणचार खाऊ घालचा, मगच जाईन मी. हां, आणि मी गेल्याशिवाय पुण्याला तुम्ही जाऊ नका तुमच्या आईच्या घरी, पहिलेच सांगून राहिली.
नाही व, जाऊ दे ना तिले. हाय ना बबिता, करीन ना त्या घरच्या पाहुण्याले पाहुणचार. जाऊ दे त्या श्वेताले. काय कमरेच्या पायात दोरा बांधून राहिली हो? तिला काय अडकून ठेवून राहिली?
नाही हो इंदुबाई, काही बोलतं काय? ननदले सार केल्याशिवाय कशी का जाईन भाऊजाई? थांबतात ते. हाय ना श्वेतावहिनी, थांबता ना? अहो इंदुबाई, श्वेतावहिनीला त्या दुकानात कपड्याच्या एवढी एसी लायला होती, पण तरी पूर्ण घाम येत जाय. का हो श्वेतावहिनी, एवढा कोण घाम सुटला होता तुम्हाला त्या दुकानात?
पाहिलं कशी आगाऊ आहे, हं? घाम सुटला होता म्हणते. आता घाम सुटणार नाही ते काय? हा, एवढं लुबाडून घेतलं ना भावाले, घामच सुटला म्हणते काय? हं? आणि जाय ना म्हणा बिचारे हो, जाय ना घरी म्हणा. काय रे इंदुबाई नेऊ राहिली काय मी तिले? एकदाची गेली, आता वरून पाय ना मला काय म्हणते, थांब म्हणते मी येईपर्यंत. म्हणजे मी काय ते काय काय नोकर आहे काय? तू जाशील नाही का म्हणा, मी काय म्हणणार का माझ्या आईकडे? मी नाही थांबत, तिला जाऊ देतो आणि पटकन चालली जाईन मी. कोण ऐकते हिचं?